श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरातीलच व्यक्ती आपल्याला त्रास देतोय, घरातील व्यक्ती आपल्याला इग्नोर करतोय, कंटिन्यू आपल्याबरोबर प्रेमाने वागत नाही किंवा कंटिन्यू आपल्याबरोबर वादविवाद करतोय, आपल्याला इज्जत देत नाही. आपण भले कितीही चांगलं करू द्या तरीही आपल्याला निग्लेक्टच केलं जातं किंवा कंटिन्यू आपल्याला अपमानित केलं जातं. चार चौघांमध्ये सुद्धा, बाहेरची लोकं असो, घरातील व्यक्ती असो, प्रत्येक वेळेस त्यांच्यासमोर सुद्धा आपल्याला मान सन्मान मिळत नाही. कोणताही छोटा मोठा निर्णय घ्यायचा असू द्या, त्या निर्णयामध्ये सुद्धा आपल्याला सामील करून घेतलं जात नाही किंवा प्रत्येक वेळेस आपल्याला डावललं जातं. आपण भलेही कितीही चांगलं असू द्या, आपल्याला कितीही नॉलेज असू द्या, ज्यावेळेस आपण बोलायला जाऊ त्यावेळेस आपल्याला तू थांब, तू बोलू नको, तुला काही कळत नाही असं म्हटलं जातं. प्रत्येक वेळेस अपमान, प्रत्येक वेळेस खच्चीकरण, यामुळं आपण कुठेतरी डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होतं. आपल्याला असं वाटतं, अरे माझ्याकडे एवढं नॉलेज आहे, मला यामधील माहितीसुद्धा आहे, परंतु ही लोकं माझा का बरं सल्ला घेत नाही, मी कुठं चुकतोय का, मी कुठं कमी पडतोय का, असं आपल्याला प्रत्येक वेळेस वाटतं. आपल्याला असं वाटतं की अरे मीच काहीतरी, माझ्यातच काहीतरी कमी आहे, माझ्यातच काहीतरी हे आहे, म्हणूनच ही लोकं मला असं करतात. आणि भलेही आपल्यापेक्षा कमी नॉलेज असू द्या, त्या व्यक्तीकडे सौंदर्यही नसू द्या, त्या व्यक्तीकडे काही एक्सपिरियन्सही नसू द्या, त्या व्यक्तीला कामाच्या ठिकाणी असो, समाजामध्ये असो, घरादारामध्ये असो, त्या व्यक्तीला खूप छान स्थान दिलं जातं. मग तेथे आपण अजून खचलं जातो, तेथे आपलं अजून खच्चीकरण होतं. आपल्याला वाटतं अरे बाबा ह्या व्यक्तीकडे असं काय आहे की ह्या व्यक्तीला एवढा मान दिला जातो, एवढा सन्मान दिला जातो आणि आपल्याकडे सर्व काही असून आपल्याला का बरं डावललं जातं? हो, आपल्याला डावललं जाण्याचं कारण एकच आहे की आपल्याकडची जी अट्रॅक्शन पॉवर आहे, जी मोहित करण्याची जी ताकद आहे ती आपल्याकडं कमी आहे आणि त्या व्यक्तीकडं अट्रॅक्शनची पॉवर, एखाद्याला मोहित करण्याची पॉवर जास्त आहे. म्हणून लोक त्या व्यक्तीकडे अट्रॅक्ट होतात, त्या व्यक्तीकडे खेचली जातात, त्या व्यक्तीकडे आकर्षित होतात. म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी त्या व्यक्तीला मान सन्मान भेटतो, प्रत्येक ठिकाणी त्या व्यक्तीला इज्जत भेटते. त्याने काही करो ना करो तरीही त्याची वाहवा भेटते. भले तुम्ही ते काम करू द्या, परंतु त्याचं क्रेडिट मात्र समोरच्या दुसऱ्या व्यक्तीस घेऊन जातो. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर निश्चित आज एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातही तुम्हाला मान सन्मान मिळवण्यापासून, तुमच्या हक्काची जी काही तुमची पेज आहे ती मिळवण्यापासून, जी काही तुमची पोस्ट आहे ती मिळवण्यापासून, जे काही तुमच्या हक्काचं आहे ते सर्व काही मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही थांबू शकत नाही. तुमचा जो प्रगतीचा टप्पा आहे हा टप्पा खूप मोठ्या पटीने वाढत जाईल. फक्त आणि फक्त हा एक उपाय करा. एखादी व्यक्ती तुम्हाला निग्लेक्ट करते, तुमच्यासोबत बोलत नाही, तुमच्या आयुष्यामधून दूर गेलेली आहे, तुम्ही ते त्याच्याबरोबर बोलण्यासाठी प्रयत्न करते, परंतु तरीही ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलायला टाळाटाळ करते. तुमचा मित्र जो तुमच्या एका ताटामध्ये जेवत होता, तुमचे रिलेशनमधील असतील, तुमच्या नातेसंबंधाचे लोक असतील, ती सुद्धा तुमच्यापासून दुरावत चाललेले आहेत, तीही तुमचं काहीच ऐकायला तयार नाही. तर निश्चित आजचा हा उपाय करा.
स्वतःची जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती वाढवून घ्या. निश्चित ही सर्व लोक तुमच्या मागे पुढे फिरतील, सर्वजण तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरतील, अगदी स्वतः येऊन नाक रग-, नाक रगडून तुमची माफी मागतील. इतका छान, इतका प्रभावी, इतका जालिम असा हा उपाय आहे. निश्चित उपाय करा. उपाय काय आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे आणि उपाय कधी करायचा, हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवशी सुरू करू शकता. कोणत्याही, अगदी सोमवार असो, शनिवार असो, मंगळवार असो, रविवार असो, कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. महिलांना पिरियड असो, सुतक असो, विटाळ असो, तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. उपायासाठी साहित्य, उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिंगाचे खडे. आता हिंग सर्वांना माहिती आहे, हिंगाची पावडर नाही म्हणत, हिंगाचे खडे म्हणते. किराणा मालाच्या दुकानामध्ये गेलात तिथे तुम्हाला, तुम्ही त्यांच्याकडे अख्खा हिंग किंवा खडा हिंग जरी मागितला तरीही ते देतात. काही ठिकाणी खडा हिंग असं सुद्धा म्हटलं जातं किंवा काही ठिकाणी अख्खा हिंग असं सुद्धा म्हटलं जातं. काही ठिकाणी डायरेक्ट खडा येतो, सुट्टा खडा मिळतो, काही ठिकाणी डायरेक्ट, अ, हिंगाची डब्बी सुद्धा येते. पण खडा हिंगाची डब्बी मागं, पावडरची डब्बी नाहीच लागत आपल्याला. हा जो अख्खा हिंग आहे तो घरी घेऊन यायचा. घरी आणल्याच्या नंतर निश्चितच तो मोठा असणार आहे किंवा त्या, अ, छोटे छोटे जरी खडे असतील तरी चालतील. अगदी आपण जी सुपारी कातरतो किंवा जी सुपारी एकदम छोटे छोटे आपण मेडिसिन वगैरे खातो त्याच्या ज्या छोट्या छोट्या गोळ्या आहेत, इतके छोट्या छोट्या आकाराचे तुम्हाला सात खडे ह्या, अ, हिंगाचे करून घ्यायचे आहेत, घ्यायचे आहेत. दगडाच्या साह्याने करा, खलबत्त्याचा जो बत्ता आहे त्याच्या साह्याने जरी केलं तरी चालेल. अगदी छोटे छोटे सात खडे तुम्हाला हिंगाचे घ्यायचे, सातही खडे घ्यायचे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा. ह्या लाल रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला हे सातही जे खडे सांगितले हिंगाचे ते खडे ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याची एक पोटली तयार करायची. त्या, अ, लाल रंगाच्या कपड्याला गाठ मारून त्याची एक पोटली तयार करायची. पोटली तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेऊन एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र खूप प्रभावी आहे. या मंत्रानेच तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली, अ, अभिमंत्रित करायची आहे. मंत्र म्हणताना जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये परत हवा आहे किंवा जो व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला आहे, जो व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून त्रास देतो, जो व्यक्ती तुमच्या प्रगतीच्या मध्ये येतो, जो व्यक्ती सतत तुम्हाला अपमानित करतो, असा एकच व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीचं नाव मनामध्ये ठेवायचं ठेवायचं आहे. आता भलेही ते पाच दहा जण असतील, परंतु नाही, जो मेन एक व्यक्ती आहे, एका व्यक्तीसाठी तुम्ही एका वेळेस हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, ती पोटली हातावरती घ्यायची आणि मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका. रीम श्रीम, समजा त्या व्यक्तीचं नाव आहे किरण, रीम श्रीम किरण, रीम श्रीम किरण वशम वशम स्वाहा.
आता त्या व्यक्तीचं नाव आहे नीलम. रीम श्रीम नीलम वशम वशम स्वाहा. रीम श्रीम प्रवीण वशम वशम स्वाहा. रीम श्रीम प्रभात वशम वशम स्वाहा. रीम श्रीम सुनील वशम वशम स्वाहा. रीम श्रीम तनिष्का वशम वशम स्वाहा. अशा प्रकारे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. हा मंत्र एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणून ही जी पोटली आहे ती काय करायची, अभिमंत्रित करायची. ही अभिमंत्रित केलेली जी पोटली आहे ही पोटली दिवसभर कंटिन्यू तुमच्या सोबत ठेवायची. पंधरा दिवस ही पोटली तुमच्या सोबतच ठेवायची. रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपायची, दिवसभर सोबत वागवायची. ज्या वेळेस तुम्हाला तो व्यक्ती दिसेल, ज्या वेळेस तुम्हाला चान्स भेटेल की त्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, त्यावेळेस ती पोटली खोलायची, त्यातील एक हिंगाचा खडा काढायचा, तो तुमच्या जिभेवरती ठेवायचा किंवा गालाच्या ह्या त्या बाजूला पहिल्यांदा जिभेवरती ठेवायचा आणि जिभेच्या साहाय्यानेच गालाच्या एका साईडला तो लोटून द्यायचा आणि त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. भलेही तो व्यक्ती तुम्हाला निग्लेक्ट करू द्या, वेडवाकडं बोलू द्या किंवा काही न बोलू द्या, तरी तुम्ही एक ते दोन मिनटं त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा. बोलून झाल्याच्या नंतर ना साईडला यायचं, हा जो हिंगाचा खडा आहे तो तोंडातनं काढायचा आणि फेकून द्यायचा. फेकून द्यायचा, कोणत्याही दिशेला फेकून द्यायचा. दक्षिण दिशेला दिलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य तर कोणत्याही दिशेला जरी फेकून दिला तरीही चालेल. असं तुम्हाला दिवसाआड करायचं आहे. दिवसाआड म्हणजे आज उपाय केला तर उद्या करायचा नाही, परवा पुन्हा त्या व्यक्तीवर बोलायला जायचं, पुन्हा पोटली खोलायची, त्यातील दु-, दुसरा जो खडा आहे तो काढायचा, तोंडात ठेवायचा, पुन्हा त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचं, पुन्हा बोलून झालं की तो खडा थुकायचा, पुन्हा फेकून द्यायचा, पुन्हा एक दिवस सोडायचा, पुन्हा तिसऱ्या दिवशी पोटली सोडायची, त्यातील खडा उचलायचा, तोंडामध्ये ठेवायचा, त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचं, बोलून झालं की पुन्हा खडा काढायचा, फेकून द्यायचा, पुन्हा एक दिवस सोडायचा, त्याच्यानंतरचा जो दिवस आहे तो घ्यायचा, पुन्हा पोटली सोडायची, तोंडामध्ये खडा ठेवायचा आणि पुन्हा बोलायला जायचं. असं तुम्हाला कंटिन्यू सात खडे पंधरा दिवसामध्ये संपवायचं आहे. लास्टचा जो पंधरावा दिवस आहे, पंधराव्या दिवशी जो सातवा खडा आहे तो संपणार आहे. हे संपण्यापूर्वी, हे सातही खडे संपण्यापूर्वीच तो व्यक्ती तुमच्याबरोबर इतका प्रेमाने, इतका आनंदाने बोलेल की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई हो, तू जसं सांगितलं तसंच झालं, ती व्यक्ती पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये येत आहे, पुन्हा माझ्याबरोबर प्रेमाने बोलत आहे, पुन्हा आमचं जे नातं आहे ते पूर्ववत झालेलं आहे, आमचं जे नातं आहे ते प्रेमाने आनंदाने भरलेलं आहे, आमच्या जीवनामध्ये खूप सुख समाधान येत आहे, माझा मित्र, माझी बहीण, माझा नवरा, माझी सासू माझ्याबरोबर खूप प्रेमाने वागत आहे आणि आमचं नातं पूर्वीप्रमाणे झालेलं आहे. तो समोरचा व्यक्ती स्वतःहून तुम्हाला मान सन्मान देईल, स्वतःहून येऊन तुमची नाक रगडून माफी मागेल, स्वतःहून काही चुका झाल्या असतील तर त्या चुकाही मान्य करेल आणि मोठ्या मनाने तुम्ही त्याला माफ करा आणि तुमचं जे नातं आहे ते पूर्ववत करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, जर मनामध्ये काही जर आड असेल तर ती बोलून मिटवा. मनामध्ये आड ठेवून कधीही कुणाबरोबर बोलणं टाळू नका. नेहमी आनंदाने राहा, प्रेमाने राहा, कारण जीवन जीवन हा सुख आणि दुःखाचा खेळ आहे. ही सुख दुःख प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत राहतात. कधीतरी काहीतरी तणावामुळं एका एकमेकांना काहीतरी वेडवाकडं बोललं जातं, काट्याचा रांग वा राग वांग्यावरती काढला जातो, असं होतं. परंतु सर्व काही विसरून जर समोरचा व्यक्तीही तुमच्याबरोबर प्रेमाने वागायला येत असेल, प्रेमाने बोलायला येत असेल, तर तुम्ही दोन पावले मागे जा आणि तुम्ही त्याला त्याच्यावर प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. किती दिवस उपाय करायचा तर पंधरा दिवस दिवस ही पोटली सोबत ठेवायची. पंधराव्या दिवशी जो लाल रंगाचा कपडा उरेल तो तुम्ही दुसऱ्या उपायासाठीही वापरू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून सुद्धा देऊ शकता. पुन्हा दुसऱ्या व्यक्तीसाठी तुम्ही नव्याने हिंग आणून नव्याने तुम्ही हा उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.